प्रतिबिंब जनमानसांचे.
विखे पाटलांच्या भीतीमुळे ठाकरे गटाचे नगरसेवक धास्तावले आणि शिंदे गटात गेले. पक्षांतरा पाठीमागची खरी कहाणी समोर. शिवसेनेच्या विभाजनानंतर 4 नगरसेवकांनी ठाकरेंची shivsena सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. आता Ahilyanagar शहरात दुसऱ्यांदा ठाकरे सेनेला खिंडार पडलंय. माजी महापौरांसह 13 माजी nagarsevak आणि 27 पदाधिकारी असं एकूण 40 जणांनी शिंदे सेनेत जाण्याचा निर्णय घेतला. गुरुवारी रात्री त्यांनी मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. यामध्ये nagarsevak संभाजी कदम, संजय शेंडगे, बाळासाहेब बोराटे आदींचा समावेश आहे. मित्रांनो, हा प्रवेश जरी ठाकरे गटातून शिंदे गटात असा दिसत असला तरी यामागे कुठेतरी माजी खासदार sujay vikhe Patil यांच्याविषयी असणाऱ्या भीतीची किनार असल्याचं बोललं जात आहे. लोकसभेला झालेल्या पराभवानंतर sujay vikhe Patil यांनी जे राजकारण फिरवलं त्यामुळे अनेक मातब्बर आमदार पडले. त्यातच साधारण महिनाभरापूर्वी sujay vikhe यांनी कोणाचाच हिशोब अपूर्ण ठेवायचा नाही, सर्वांचाच पूर्ण हिशोब करायचा असा इशाराही दिला होता. त्यामुळे आता nagarsevak की जे ठाकरे गटात असताना विखेंच्या विरोधात होते त्यांना आता विखेंची कुठेतरी भीती वाटायला लागली आहे आणि त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केलाय, जेणेकरून सत्तेच्या छायाछत्रात राहता येईल अशी चर्चा सध्या आता व्हायला लागली आहे. विखे पाटील यांनी नेमका इशारा काय दिला होता? 13 नगरसेवकांसह 40 पदाधिकाऱ्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला, यामागे विखे पाटलांची भीती हे कारण होतं का? नगरच्या राजकारणावर याचा काय परिणाम होणार आहे पाहूया सविस्तर. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहताय nagarnews24. मित्रांनो, नगर शहरातील ठाकरे सेनेतील अनेक माजी नगरसेवकांनी शहरात 2 ते 3 वेळा बैठक घेऊन शिंदे सेनेत जाण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार गुरुवारी सकाळी ठाकरे सेनेचे विद्यमान शहर प्रमुख, माजी महापौर, nagarsevak, पदाधिकाऱ्यांनी माळीवाडा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. तिथे एकत्रित छायाचित्र काढलं आणि तेथूनच ते मुंबईकडे रवाना झाले होते. त्यांच्यासोबत शिंदे सेनेचे जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, संपर्क प्रमुख दिलीप सातपुते, शहर प्रमुख सचिन जाधव, बाबूशेठ टायरवाले, रणजित परदेशी, रोहित लोखंडे, योगेश गलांडे, अक्षय कातोरे हे देखील उपस्थित होते. शुक्रवारी सायंकाळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत 13 माजी नगरसेवकांचा आणि 27 पदाधिकाऱ्यांचा प्रवेश झाला. नगरसेवकांचा विचार केला तर संभाजी कदम, संजय शेंडगे, बाळासाहेब बोराटे, गणेश कवडे, दत्ता कावरे, सचिन शिंदे, श्याम नळकांडे, परेश लोखंडे, संतोष गेनप्पा, संग्राम कोतकर अर्थात त्यांच्या आई, विजय पठारे, बबलू शिंदे, सुरेश तिवारी आदींचा समावेश आहे. परंतु ही सगळी मंडळी माजी खासदार sujay vikhe Patil यांना घाबरली असल्याची चर्चा नागरिकात आहे. sujay vikhe यांनी कोणाचाच हिशोब अपूर्ण ठेवायचा नाही, सर्वांचा पूर्ण हिशोब करायचा असा इशारा दिला होता.
जीवनामध्ये कोणाचाच हिशोब अपूर्ण ठेवायचा नाही.
कोणाचाच. एखाद्याकडून पैसे घेतले तर ते पण परत द्या, आणि एखाद्याने तुम्हाला फार त्रास दिला असेल तर तो पण त्याला परतच दिला पाहिजे, असं मोकळं सोडायचं नाही. माणसाच्या आयुष्यामध्ये यश तेव्हा जेव्हा हिशोब बरोबर आहे, बरोबर का? आता हिशोब बरोबर, हा हिशोब बरोबर झाला पाहिजे. हे हिशोब बरोबर करायची ताकद ज्या दिवशी तुमच्यामध्ये येईल त्या दिवशी तुम्ही राज्य जीवनामध्ये यशस्वी होल.
तसेच त्यांनी अनेक आमदार देखील विधानसभेला हरवले आणि घरी बसवले, हे देखील सगळ्यांनीच पाहिलंय. परंतु या नगरसेवकांनीही त्यावेळी विखेंच्या विरोधात काम केलं होतं, त्यामुळे आता आपले राजकीय अस्तित्व विखे पाटील संपवतील अशी त्यांना भीती होती. त्यामुळे आता सत्तेच्या आश्रयाशिवाय पर्याय नाही, त्याशिवाय पुढील राजकीय करिअर होऊ शकत नाही हे त्यांनी ओळखलं आणि हे नगरसेवक शिंदे गटात गेले असं शहरातील काही नागरिक चर्चा करतायत. दरम्यान या चर्चेत किती सत्यता आहे हा भाग वेगळा, परंतु आगामी काळात विकास कामे करता यावीत यासाठी हे नगरसेवक शिंदे गटात गेले आहेत असं आम्हाला वाटतंय. मित्रांनो, एकंदरीतच नगरच्या राजकारणावर याचा दूरगामी परिणाम होईल हे नक्की. नागरिकांनी नेमका कोणावर विश्वास ठेवावा, विश्वास ठेवणाऱ्यांनी जर विश्वासघात केला तर त्यांचं काय करावं असे प्रश्न सध्या नागरिकांना या पक्षबदलानं पडलेत. जे काय होईल ते सगळं समोर असणारच आहे, परंतु विखे पाटलांची राजकीय भीती किती मोठी आहे हे देखील या चर्चांनी अधोरेखित झालंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा nagarnews24.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.